आनंदराव देशमुख विद्यालयात सावित्रीबाई फुले जयंती साजरी. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यातील एका गावात झाला. सावित्रीबाई फुले यांनी त्यांच्या पतीसोबत अनेक चळवळीमध्ये भाग घेत सतीप्रथा, स्त्रिया विधवा झाल्यानंतर मुंडण करण्याच्या प्रथेच्या विरोधात आवाज उठविला. तसेच त्यांनी 1948 मध्ये पहिली महिलांकरिता शाळा स्थापन केली व महिलांना शिक्षणाचे धडे दिले. मात्र यावेळी समाजकंटकांकडून सावित्रीबाई फुले यांच्या अंगावरती शेणाचा मारा झाला. मात्र त्यास न डगमगता स्त्रियांकरिता शिक्षणाचे कार्य पुढे चालू ठेवले. त्यामुळे देशभरात सावित्रीबाई फुले यांची जयंती 3 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात सावित्रीबाई फुले या समाजसेविका व देशाच्या पहिल्या शिक्षिका म्हणून ओळखल्या जातात. तालुक्यातील बाऱ्हाळी येथे असलेल्या आनंदराव देशमुख विद्यालयात वार शुक्रवार दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी 193वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम क्रांतीज्योती, विद्येची आराध्य दैवत सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी विद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी काही वेगवेगळ्या वेशभूषा परिधान केल्याचे चित्र पाहावयास मिळाले. तर शालेय विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर भाषणे केली. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक उमाटे गंगाधर राठोड, सुधाकर प्रवीण पवार, पृथ्वीराज चव्हाण, वाडीकर हनुमंत कल्पे, गजानन अविनाश वाडीकर, सहशिक्षिका बबिता गाडवे, शीतल चव्हाण व शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते व या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राठोड व्यंकटेश तर आभार हनुमंत वाडीकर यांनी मानले. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.